फक्त महिलांसाठी घरगुती खास सौंदर्य टिप्स. दिवसभरातील 10 मिनिटं स्वतःसाठी द्या आणि तुमच्या त्वचेची योग्य काळजी व चेहऱ्याचे सौंदर्य वाढवा. नंबर 1, नियमित साबण वापरण्याऐवजी तुम्ही चणा डाळीचं म्हणजेच बेसन दुधात भिजवून सर्वांगाला लावावे. याने त्वचेचा पोत सुधारण्यास मदत होते, तसेच त्वचेला नैसर्गिक चमक येते. नंबर 2, त्वचेसाठी मॉइश्चरायझर अत्यंत उपयुक्त असते. तर मध हे नैसर्गिक मॉइश्चरायझर म्हणून काम करते. त्यासाठी मध तुम्ही चेहऱ्यावर व गळ्यावर लावून 10 मिनिटांनी थंड पाण्याने धुवावे. अशाने त्वचेला योग्य ते मॉइश्चरायझर मिळते. यामुळे त्वचा मऊ मुलायम बनते. नंबर 3, आंबा किंवा पपईचा तुकडा चेहऱ्यावर व गळ्यावर चोळून 10 मिनिटं ठेवावे आणि नंतर थंड पाण्याने चेहरा स्वच्छ धुवावा. यामुळे त्वचा खोलवर स्वच्छ तर होतेच, शिवाय त्वचेवरील मृतपेशी निघून जाऊन त्वचेला उजाळा मिळतो. नंबर 4, जर तुमची त्वचा तेलकट असेल तर त्यासाठी 1 चमचा मुलतानी माती, टोमॅटोचा गर व दही एकत्र करून चेहऱ्यावर 15 मिनिटं हा लेप लावावा. त्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून टाकावा. हा प्रयोग तुम्ही आठवड्यातून 2 वेळा केल्यास चांगलाच फायदा दिसतो. या उपायाने त्वचेवरील मृतपेशी निघून जाऊन त्वचा उजळण्यास मदत होते. नंबर 5, जर तुमच्या त्वचेवर खूप जास्त पिंपल्स असतील तर कडुनिंबाची पाने वाटून त्यात मुलतानी माती मिक्स करून हा पॅक तुम्ही त्वचेवर लावल्यास त्वचेवरील मुरमं आणि पिंपल्स नाहीशी होतात. नंबर 6, त्वचेवरील सुरकुत्या घालवण्यासाठी कोरफड फारच उपयुक्त वनस्पती आहे. त्यासाठी ताजी एक कोरफडीचे एक पान घ्या, त्याला मधोमध चीर मारून त्यातील फक्त पांढरा भाग हातावर चेहऱ्यावर लावावा आणि 10 मिनिटांनंतर थंड पाण्याने धुवून घ्यावे. अशाने त्वचेवरील सुरकुत्या नाहीशा होतात. हा प्रयोग तुम्ही आठवड्यातून 3-4 वेळा केला तरी चालेल, नक्कीच याचा परिणाम दिसून येतो. नंबर 7, चेहऱ्यावर इन्स्टंट ग्लो येण्यासाठी बदाम भिजवून वाटून कच्च्या दुधात मिसळून चेहऱ्यावर लावावे आणि 10 मिनिटांनंतर धुवावे. त्वचा उजाळते आणि त्वचेवर इन्स्टंट ग्लो येतो. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. नंबर 8, गुलाब पाणी व ग्लिसरीन समप्रमाणात घेऊन त्यात थोडा लिंबाचा रस घ्यावा. आता हे मिश्रण दररोज रात्री नियमितपणे त्वचेवर लावावे. या प्रयोगाने कोरडी आणि रखरखीत त्वचा मुलायम होते. शिवाय त्वचा चमकदारसुद्धा होऊन त्वचेवरील वर्ण व काळे डाग हळूहळू नाहीसे होतात. नंबर 9, ओठ जर रुक्ष, फाटलेले व काळवंडलेले असतील तर महिलांच्या रूपात नक्कीच फरक पडतो. तर त्यासाठी साजूक तूप कोमट करून दररोज ओठांना लावावे. फाटलेले ओठसुद्धा नरम होतात. नंबर 10, ओठांचा काळपटपणा कमी करण्यासाठी चांगल्या प्रतीचे लिप बाम किंवा वॅसलीन दिवसातून 2 ते 3 वेळा लावावे. तसेच ओठांना लिंबू रसात थोडे पाणी मिसळून लावल्याने यानेसुद्धा काळपटपणा कमी होतो.
नंबर 11. चेहरा तजेलदार आणि टवटवीत होण्यासाठी केळीचा गर कुस्करून चेहऱ्यावर चोळावा आणि 10 मिनिटांनंतर चेहरा थंड पाण्याने धुवावा. याने चेहरा कांतीहीन, तजेलदार आणि टवटवीत होतो. हा प्रयोग तुम्ही दररोजसुद्धा करू शकता. याने फारच रिझल्ट छान येतो. नंबर 12. केसांना उत्तमरित्या कंडिशनर करण्यासाठी चहाचं पाणी हे एक स्वस्त आणि मस्त उपाय आहे. तर त्यासाठी साखर न घालता चहापत्ती पाण्यात उकळून घ्यावी. हे पाणी गाळून केसांना व केसांच्या मुळाशी लावावे आणि 1 ते 2 तास ठेवून मग केस शॅम्पूने धुवावेत. छान केस कंडिशनिंग होतात. नंबर 13. त्वचेवर पिंपल्सचे काळे डाग असतील तर मोसंबीचा रस व मध एकत्र करून चेहऱ्यावर लावावे. याने त्वचा एकदम चमकदार व डागरहित होते. नंबर 14. चेहऱ्यावरील काळपटपणा कमी करण्यासाठी 2 टेबलस्पून दुधात थोडेसे केसर भिजवावे. 10 मिनिटांनी त्यामध्ये चंदनपूड व गुलाब पाणी घालावे. आता हे मिश्रण संपूर्ण चेहऱ्यावर व मानेवर लावून 10 ते 20 मिनिटं तसेच ठेवावे. नंतर चेहरा व मान थंड पाण्याने धुवावे. चंदनामुळे त्वचेला थंडावा येतो व इतर गोष्टींमुळे त्वचेचा रंग सुधारण्यास उपयोग होतो. तसेच चेहऱ्यावरील काळपटपणासुद्धा कमी होतो. त्वचेवरील मृतपेशी निघण्यासाठी रात्री 3 ते 4 बदाम भिजवून सकाळी दुधात वाटावे. त्यात चिमूटभर हळद घालावी. आता हे मिश्रण संपूर्ण चेहऱ्यावर व मानेवर लावावे. 15 ते 20 मिनिटांनी चेहरा थंड पाण्याने धुवावा. यामुळे त्वचेवरील मृतपेशी निघून जातात आणि चेहरा चमकदार दिसू लागतो. नंबर 16. त्वचेवरील चेहऱ्यावरील टॅनिंग काढण्यासाठी दही व गव्हाचा कोंडा एकत्र करून याची पेस्ट चेहऱ्यावर लावावी आणि 10 मिनिटं ठेवून स्क्रब करावे. यामुळे चेहऱ्यावरील मृतपेशी व सनबर्न कमी होते आणि टॅनिंग निघून जाण्यास मदत होते. तुम्ही हा प्रयोग दर 2-3 दिवसांनी करू शकता. नंबर 17. डोळ्याखालील काळी वर्तुळे घालवण्यासाठी 2 बदाम भिजवून सोलून उगाळून त्यात प्रत्येकी 2 थेंब एरंडेल तेल व बदाम तेल घालून डोळ्याखाली व पापण्यांवर लावावे, ज्यामुळे सुरकुत्या व काळी वर्तुळे कमी होतात. नंबर 18. जर तुमची त्वचा कोरडी असेल तर पपईचा गर आणि मध एकत्र करून लावावा. मधामुळे त्वचेला मॉइश्चरायझर व ओलावा मिळतो आणि पपईतून तुमच्या त्वचेला व्हिटॅमिन ई मिळते. नंबर 19. दही हे सौंदर्यवाढीसाठी अत्यंत उपयुक्त आहे. त्वचेला दही लावल्यास त्वचेचा तेलकटपणा कमी होऊन त्वचा उजळते. तसेच दही केसांनासुद्धा फार उपयोगी आहे. दह्यामुळे केसांचं पोषण होते. तसेच नियमितपणे दही केसांना लावल्याने केस गळतीसुद्धा कमी होते. नंबर 20. साजूक तुपाने तळपाय रात्री चोळावे, म्हणजे तळपायावरील आणि टाचांवरील भेगा कमी होण्यास मदत होते.
नंबर 21. दररोजच्या वापरातील हळदीचा उपयोग सौंदर्यासाठी अनेक वर्षापासून केला जातो. तर हीच हळद जंतुनाशक, ब्लिचिंग एजंट, रक्तभिसरण वाढवणारी असते. तर या हळदीचा वापर तुम्ही दूध, दही, डाळीचं पीठ म्हणजेच बेसन यासोबत मिसळून लेप करून लावू शकता. यामुळे त्वचेमध्ये खूपच परिणामकारक इफेक्ट दिसून येतो. तर अशा प्रकारे साधे सोपे हे वेगवेगळे प्रयोग करून तुमच्या सौंदर्यात नक्कीच भर पडू शकते. तर तुम्हाला माझी आजची महत्त्वपूर्ण सौंदर्य टिप्स कशा वाटल्या हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. पुन्हा भेटू अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.